मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मित्रांनो मी सुरुवात करतो. जर माझा आवाज प्रॉपरली येत असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट द्या. जर माझा आवाज ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट द्या, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो असे आहोत. एकदा ऑडिओ व्हिडिओ व्यवस्थित आहे का प्लीज लगेच कमेंट करा सगळ्यांनी. दिसत नाहीये काय असा रिप्लाय आलेला आहे, तर दिसते का व्यवस्थित? काय हे होतंय का? व्हिडिओ क्लिअर आहे का? एक दोन जणांचे रिप्लाय आलेले आहेत की दिसत नाहीये. दिसते का सगळ्यांना? व्हिडिओ आहे का प्रॉपरली? व्हिडिओ व्हिडिओ प्रॉपरली आहे का? एकदा येस कमेंट करा. व्हिडिओ सुद्धा आहे का प्रॉपरली? एकदा येस कमेंट करा. व्हिडिओ व्हिडिओ जर प्रॉपरली असेल तर एकदा येस अशी कमेंट करा. काहीतरी मला वाटतंय की काहीतरी व्हिडिओ येस आहे, व्हिडिओ आहे ना? ओके, क्लिअरली दिसतोय इमेज वगैरे प्रॉपरली? चला येस अशी कमेंट करा. व्हिडिओ जर प्रॉपरली असेल तर एकदा येस अशी कमेंट करा. व्हिडिओ व्हिडिओ पिक्चर आणि साऊंड ओके. चला audio okay, video okay, yes yes. चला thank you very much. एकाची कमेंट आली होती आपल्या की दिसत नव्हतं. परत अमोल कोळी म्हणतायत व्हिडिओ दिसत नाहीये, everything is good, yes yes. चला ठीक आहे, बऱ्याच लोकांचा येस रिप्लाय आलेला आहे. एक दोन लोकांकडे तुमच्या एंडला काहीतरी प्रॉब्लेम असावा सर मला वाटतं, कारण इकडे आमच्या माझ्या एंडने तरी व्हिडिओ प्रॉपरली दिसतोय आणि बऱ्याच लोकांचे जास्त लोकांचे रिप्लाय पण आलेले आहेत, व्हिडिओ क्लिअर आहे. चला मेन टॉपिकला आपण स्टार्ट करूयात. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बरेच लोक नवीन लोकांना इंटरनेट ट्रेडिंग मध्ये खूप इंटरेस्ट असतो, लोक इंटरनेट ट्रेडिंगच्या हिशोबाने मार्केटमध्ये एंट्री करत असतात. तर त्याच्यामुळे मला आज हा टॉपिक घेणं गरजेचा वाटला. इंट्राडे व्हिडिओ बद्दल बऱ्याच लोकांचे कमेंट येत होते की इंट्राडे बद्दल एक व्हिडिओ बनवा. बरेच व्हिडिओ आपण ऑलरेडी ह्या युट्यूब चॅनलवरती, आपला हा जो युट्यूब चॅनल आहे भारती share market marathi, ह्या युट्यूब चॅनलवरती आपण ऑलरेडी पाच सहा व्हिडिओ इंट्राडे ट्रेडिंग वरती टाकलेले आहेत. दोनशेच्या आसपास व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळतील. आपलं वेगवेगळं ट्रेनिंग झालेलं आहे अर्धा तासाचं. नवीन लोकांनी लक्षात ठेवा, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ आपलं फ्री ट्रेनिंग असतं ह्या चॅनलवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती share market marathi. आणि लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे. नवीन लोकांनी ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. म्हणजे दररोज अर्धा तासाचं जे ट्रेनिंग आहे आपलं फ्री ट्रेनिंग सोमवार ते गुरुवारचं, त्याचा बेनिफिट तुम्हाला लाईव्ह मध्ये घेता येईल. लाईव्ह मध्ये प्रश्न उत्तर तुम्हाला करता येतील आणि आपल्याला एकमेकांशी मिळून आपल्याला शेअर मार्केट बद्दल मित्रांनो मोठं नॉलेज एकत्र मिळून घेता येईल. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मित्रांनो, वही पेन नोट डाऊन नोटपॅड सोबत ठेवायचा आहे. नवीन लोक जे असतील त्यांना, जुन्या लोकांना तर आपल्या माहितीच आहे जे रेग्युलर असतात, पण नवीन लोक जे आपल्या फर्स्ट टाइम आलेले आहेत त्यांनी वही पेन लगेच घ्या तीस सेकंदाच्या आतमध्ये आणि एकदा नोटपॅड पेन घेऊन एकदा रेडी अशी मला कमेंट करा, कारण हे जे महत्वाचे मुद्दे आहेत पाच, हे सगळे पाच मुद्दे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. खूप इम्पॉर्टंट पॉईंट वरती आपण आज डिस्कशन करणार आहोत. चला रेडी अशी एकदा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमच्याकडे नोटपॅड पेन आहे. आणि मित्रांनो, आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील मराठी बांधवांना देखील हा आपला जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ शेअर करत चला, त्यांना देखील मराठीचं मध्ये आपल्याला शेअर मार्केट शिकता आलं पाहिजे प्रत्येकाला. मग आपल्या गावातला व्हॉट्सअप ग्रुप असेल, तुमच्या कंपनीतला व्हॉट्सअप ग्रुप असेल, आपल्या काम करणाऱ्या लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, तर सगळ्यांमध्ये मित्रांनो आपले हे डेली बेसिसचे जे लाईव्ह ट्रेनिंग असतं हे व्हिडिओ शेअर करत जा, बरोबर आहे, कारण बाकीच्या लोकांना देखील ह्याचा बेनिफिट घेता आला पाहिजे. चला तर आपल्या मेन टॉपिकला, सगळ्यात महत्वाचा टॉपिक मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं शेअर मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग एवढं सोपं नाही, लक्षात घ्या, लक्षात घ्या. इंट्राडे ट्रेडिंग मधून प्रॉफिट काढणं म्हणजे वाघाच्या जबड्यात हात घालण्यासारखे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. खूप खूप आणि खूप गोष्टींचं तुम्हाला पाळावं लागेल तेव्हाच इंट्राडे ट्रेडिंग मधून आपल्याला प्रॉफिट होणार आहे. पंच्याण्णव टक्के ट्रेडर पंच्याण्णव टक्के ट्रेडर हे इंट्राडे ट्रेडिंग मध्ये लॉसमध्ये, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा लिहून घ्यावा. पंच्याण्णव टक्के ट्रेडर हे इंट्राडे ट्रेडिंग मध्ये लॉसमध्ये आहेत, फक्त पाच टक्के ट्रेडर पैसे कमवतात आणि त्या पाच टक्क्यामध्ये पण साडेचार टक्के जे आहेत ना ते म्हणजे मोठे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आहेत, प्रोप्रायटरी ट्रेडर आहेत, म्हणजे प्रोफेशनल लोक आहेत ज्यांच्याकडे करोडो रुपये आहेत, म्हणजे ब्रोकर म्हणा, एफ आय आय म्हणा, डी I म्हणा, हे लोक सुद्धा ट्रेडिंग करतात, इंट्राडे वगैरे करतात, फंड लावतात. तर लक्षात घ्या, म्हणजे पॉईंट फाईव्ह पर्सेंट फक्त हे आपल्या रिटेल इन्व्हेस्ट रिटेल ट्रेडर आहेत, पॉईंट फाईव्ह पर्सेंट जे इंट्राडे मधून पैसे कमवतात, हा डेटा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा हा लक्षामध्ये. त्याच्यामुळे इंट्राडे ट्रेडिंग मधून सक्सेसफुल होण्यासाठी खूप साऱ्या गोष्टींचा आपल्याला नॉलेज पाहिजे, आपल्याला डिसिप्लिन पाहिजे. इंट्राडे ट्रेडींग मध्ये सगळ्यात महत्वाचं डिसिप्लिन आहे, डिसिप्लिनला इंट्राडे ट्रेडींग मध्ये खूप महत्व आहे, लक्षामध्ये. तर रिटेल इन्व्हेस्टरला जर ट्रेडिंग मधून इंट्राडे ट्रेडींग मधून पैसे कमवायचे असतील तर त्यासाठी पाच महत्वाचे मुद्दे मी काढलेले आहेत. तर ह्या पाच महत्वाचे महत्वाच्या मुद्दे आणि हे प्रॅक्टिकल मुद्दे आहेत, अनुभवाचे मुद्दे मित्रांनो आपण आज डिस्कस करणार आहे, लक्षामध्ये. तर ह्या पाच मुद्द्यांवरती आपल्याला मेजर डिस्कशन करायचंय. तर सगळ्यात पहिला मुद्दा नोट डाऊन करून घ्या, इंट्राडे ट्रेडिंग मधून इंट्राडे ट्रेडींग मधून ज्या वेळेस आपल्याला लॉस दिसतो, हॅलो, इंट्राडे ट्रेडींग मध्ये ज्यावेळेस आपल्याला लॉस असतो त्यावेळेस लॉस मधून पटकन बाहेर पडायला शिकायचं, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली ट्रिक जी इंट्राडे ट्रेडींग मध्ये तुम्हाला प्रॉफिट मध्ये ठेवेल ती म्हणजे लॉस मधून पटकन बाहेर पडायचा. लॉस दिसला स्क्रीनवरती, लॉस मध्ये जर वाटतोय आपल्याला आपल्याला पोझिशन चालली आहे तर पटकन बाहेर पडायचं. लॉस मधून पटकन बाहेर पडणे आणि प्रॉफिटला पेशन्स ठेवणे, प्रॉफिटच्या वेळेस थांबून राहायचं. हॅलो, लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्यावेळेस एक तर पोझिशन वर जाते किंवा आपल्या अपोजिट जाते, एक तर आपल्या फेवरमध्ये जाते किंवा आपल्या अपोजिट जाते.
ज्यावेळेस आपण एंट्री केली आणि पोझिशन आपल्या अपोजिट चालली असं वाटतंय, त्यावेळेस लॉस मधून पटकन बाहेर पडायला शिका इंट्राडे ट्रेडिंग मध्ये. लक्षात ठेवा, इंट्राडे ट्रेडींग मध्ये लॉस बुक करणं हे खूप महत्वाचं स्किल आहे सक्सेसफुल होण्यासाठी. बऱ्याच लोकांना लॉसच नको वाटतो, त्याच्यामुळे ते लॉस बुक करत नाही, आणखीन लॉस आणखीन लॉस आणि मग मोठ्या लॉसमध्ये इंट्राडे मधला ट्रेड तुम्हाला स्क्वेअर ऑफ करावा लागतो कंपल्सरी. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, इंट्राडे ट्रेडर एकदम पैसे घालवतो, त्याच्यामुळे त्याला प्रॉफिट मिळत नाही ओव्हरऑल. त्याच्यामुळे लॉस अपोजिट पोझिशन गेली लगेच बाहेर पडायचं, आपण लॉसला पेशन्स नाही ठेवायचे, लक्षात ठेवा. पण प्रॉफिट साईडला ज्यावेळेस पोझिशन आपल्या फेवरमध्ये असते, ज्यावेळेस प्रॉफिट दिसत दिसत असतो आपल्याला स्क्रीनवरती, त्यावेळेस प्रॉफिटला पेशन्स ठेवा, प्रॉफिट मधून लगेच बाहेर पडू नका. आलं लक्षामध्ये? तर हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, लॉस मधून लगेच बाहेर पडणे आणि प्रॉफिटला पेशन्स ठेवणे, हा एक इंट्राडे ट्रेडींग मध्ये सक्सेसफुल होण्याचा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा रहस्य मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, खूप महत्वाचा पॉईंट आहे, बरोबर का नाही? किती लोकांनी ह्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत एकदा मला येस असं हे करा. किती लोकांनी ही गोष्ट अनुभवलेली आहे की हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, किती लोकांनी ह्या गोष्टीचा अनुभव केलेला आहे, एकदा मला येस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. एकदा येस अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमच्यापैकी किती लोकांनी ऑलरेडी ह्या गोष्टींचा एक्सपिरियन्स केलेला आहे. चला, बरेच नवीन लोक लाईव्ह जॉईन झालेले आहेत मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि हे चॅट बॉक्समध्ये एकदा इंटरेस्टिंग अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्ही सगळेजण प्रॉपरली कनेक्ट झालेला आहात आणि मी जे सांगतोय ते तुम्हाला समजतंय. एकदा चॅट बॉक्स क्लोज करून तिथे लाईक बटन आहे, तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि एकदा चॅट बॉक्समध्ये इंटरेस्टिंग अशी कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत आणि जे काही सांगतोय मी ते तुम्हाला व्यवस्थित समजतंय. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा इंट्राडे ट्रेडींग मध्ये मित्रांनो चुकूनही स्टॉप लॉस शिवाय एकही ट्रेड करू नका. हॅलो, इंट्राडे ट्रेडींग मध्ये चुकूनही स्टॉप लॉस शिवाय एकही ट्रेड करू नका, हा मुद्दा लिहून घ्या. चुकूनही करायचा नाही, चुकूनही ही चूक करू नका. इंट्राडे ट्रेडींग मध्ये चुकूनही स्टॉप लॉस शिवाय एकही ट्रेड करू नका आणि चुकूनही ही चूक आपल्याला करायची नाहीये, हाही मुद्दा लक्षात ठेवा. दुसरा पॉईंट लिहून घ्या, लिहून घ्या, एकदा लिहून घ्या हा पॉईंट आणि एकदा लिहून झाल्यानंतर मला एकदा ओके अशी कमेंट करा. लिहून झालं की तुमचं एकदा ओके अशी कमेंट करा. चुकूनही स्टॉप लॉस शिवाय ट्रेड करायचा नाही. कारण काय होतं, कारण काय होतं, आपण आपण म्हणतो खाली येतं परत वर जातं, खाली येतं परत वर जातं, दोन चार वेळा अनुभव येतो. नवीन लोक तर फसतातच शंभर टक्के, कारण मार्केट शांत असतं, शांत असतं, आपल्याला वाटतं परत वर जातं, थोडं खाली येतंय, आपला स्टॉप लॉस हिट करतंय, परत वर जातंय. पण मित्रांनो लक्षात ठेवा, दोन तीन वेळा तुमचं खाली येऊन वरती जाईल मार्केट, परत कव्हर होईल. पण एक दिवस असा येईल, एखादी न्यूज कधी येते मार्केटमध्ये काय सांगता येत नाही, कोण पीएम येईल, निर्मला सीतारामन येईल, काय कोण घोषणा करेल, कुठल्या कंपनीची काय ब्रेकिंग न्यूज येईल, मार्केटमध्ये काय अफवा पसरेल सांगता येत नाही. सगळ्यात महत्वाचा पॉईंट काय, आणि कधी बघा मार्केटमध्येच तीन तीन चार चार दोन दोन पाच पाच टक्के मुवमेंट देतं आणि अशा वेळेस तुमचा जो ओपन पोझिशन असेल नेकेड विदाऊट स्टॉप लॉस जर तुमचा ट्रेड असेल तर मित्रांनो सगळे पैसे तुमचे घेऊन गेल्याशिवाय मार्केट राहणार नाही. जे काही तुमचं मार्जिन आहे ना सगळं संपवून टाकणार. हे तर लक्षामध्ये. त्याच्यामुळे चुकूनही चूक करायची नाही, कधीच एकही trade without stop loss intraday trading मध्ये करायचा नाही. संपला म्हणायचा तो, तो व्यक्ती संपला, दोन चार वेळा पैसे कमवेल, एक महिना पैसे कमवेल, पण पुढच्या महिन्यात तो सगळे पैसे शंभर टक्के घालवणार. लक्षात ठेवा, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे मित्रांनो. आणि हे अनुभवाचे बोल आहेत मित्र. पंधरा वर्ष मार्केटमध्ये, आज सोळावं वर्ष आहे माझं, दोन हजार चार ला पहिला ट्रेड मारलाय अकरावी मध्ये असताना. लक्षात ठेवा, इतक्या वर्ष शेतकरी कुटुंबातला मुलगा, लक्षात घ्या, इतक्या दिवस मार्केटमधून एवढ्या वरती आलेलो आहे मित्रांनो, सक्सेसफुल झालेलो आहे. असंच नाहीये, हे ज्या गोष्टी सांगतोय अनुभवाच्या, सगळे दिवस पाहिलेले आहेत, सगळ्या गोष्टी करून झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही परत परत विषाची परीक्षा घेऊ नका. पुढच्याला ठेच मागचा शाना, बरोबर का? पुढच्याला ठेच लागलेली ऑटोमॅटिक मागच्याने शाना झालं पाहिजे, मागच्यानी ठेच लागूनच रक्त सांडूनच परत शिकलं पाहिजे असं नाहीये. काही गोष्टी तुम्हाला अनुभवातून पण मित्रांनो शिकल्या पाहिजेत. चला, नोट डाऊन केला दुसरा पॉईंट. दुसरा पॉईंट नोट डाऊन केला असेल तर एकदा येस अशी मला चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. आता तिसरा पॉईंट, तिसरा पॉईंट मित्रांनो, तिसरा पॉईंट असा, इंट्राडे मध्ये आपल्याला सक्सेसफुल होण्यासाठी तिसरा पॉईंट हा आपल्याला एकाच स्क्रिप्ट मध्ये काम करायचंय दररोज. हॅलो, काय करायचंय? दररोज एकाच स्क्रिप्ट मध्ये काम करा. काय होतं, एकाच स्क्रिप्ट मध्ये एकाच कंपनीमध्ये जर आपण रोज रोज इंट्राडे ट्रेडिंग केलं तर आपल्याला लक्षात येतं ही कंपनी हाय किती मारते, लो किती मारते, काय न्यूज आल्यावरती काय रिॲक्ट करते. एकाच कंपनी सोबत आपण ट्रॅक जर करत राहिलो तर त्याचा स्वभाव आपल्याला समजतो त्या स्क्रिप्टचा. कारण काय होतं मित्रांनो, मला अनुभव आलेला आहे, रोज जर नवीन स्क्रिप्ट शोधत राहिला तर रोज नवीन नवीन काहीतरी, रोज नवीन नवीन डोकं लावावं लागतं, रोज टेन्शन. तर त्यापेक्षा काय होतं, एकच स्क्रिप्ट पकडायची. टाटा मोटर्स तर टाटा मोटर्स, रिलायन्स तर रिलायन्स, एसबीआय तर एसबीआय, बजाज तर बजाज. कुठली एक स्क्रिप्ट चांगली पकडायची ज्याच्यामध्ये व्हॉलेटिलिटी खालीवर चांगलं होतं, बरोबर का नाही? आणि अशा एकाच स्क्रिप्टमध्ये रोज काम करायचं. काय होतं, एकाच कंपनीला ट्रॅक करून करून तुमच्या लक्षात येते की त्या कंपनीची मुवमेंट कशी आहे, कधी काय वाढतं, किती पडतं, किती पर्सेंटने वाढतं, प्रिव्हियस क्लोजच्या किती वरती जातं, प्रिव्हियस क्लोजच्या किती खाली जातं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवायचं. आणि प्रिव्हियस क्लोजच्या वरती असेल तर शक्यतो बायचा ट्रेड घेत जा इंटरडे ट्रेडिंग मध्ये, आणि प्रिव्हियस क्लोजच्या खाली असेल मार्केट तर शक्यतो शॉर्ट सेलचे ट्रेड घेत जा. इम्पॉर्टंट मुद्दा आहे, प्रिव्हियस क्लोजच्या जर मार्केट वरती असेल तर बायचे ट्रेड घेत जा आणि प्रिव्हियस क्लोजच्या जर मार्केट खाली असेल तर सेलचे ट्रेड मॅक्सिमम घेत जा एटी पर्सेंट. हे लक्षात घ्या. तर एका स्क्रिप्टमध्ये काम करायचंय, बरोबर का नाही? जर एकाच व्यक्तीला जर तुम्ही कंटिन्युअसली बघा, एकाच व्यक्तीला जर तुम्ही सहा महिने वर्षभर ट्रॅक करताय, त्या माणसाला, एकाच माणसाला फॉलो करताय तुम्ही, तर तो माणूस कधी झोपतो, कधी उठतो, कधी जेवतो, तुम्हाला सगळ्या माहिती असतात. म्हणजे त्या माणसाचे सगळ्या गोष्टी तुम्हाला, सगळे स्वभाव तुम्हाला माहिती पडतील, बरोबर का नाही? दहा माणसांवर लक्ष ठेवलं तर तुम्ही दहा माणसांचं सांगू शकत नाही, पण एकावरती जर तुम्ही फॉलोअप ठेवला तर तुम्ही त्या एक व्यक्तीचं सगळं सांगू शकता, त्याचं सगळी हिस्ट्री सांगू शकता तुम्ही.
त्याच्या काय व्यसन आहे, त्याचे काय स्वभाव आहे, तो आता काय बोलणार. बघा, नवरा बायको एक एकत्र एकाच व्यक्ती सोबत राहिल्यामुळे कंटिन्युअसली, एक उदाहरण एक्झाम्पल, त्या नवरा बायकोला कळतं लगेच की आता मी असं बोलल्यावरती बायको काय बोलणार आहे, बरोबर का नाही? किंवा बायकोला कळतं की मी असं बोललो तर नवरा काय उत्तर देणार आहे, अगोदरच माहिती असतं, बरोबर का नाही? तर तसंच एकाच स्क्रिप्ट सोबत तुम्ही कंटिन्युअसली राहिले, कंटिन्युअसली ट्रेड करत राहिले तर तुमच्या लक्षात येतं की आता आपण हे असं झाल्यानंतर पुढे काय होणार आहे या स्क्रिप्टमध्ये, हे तुम्हाला समजायला लागतं मित्रांनो. आणि एकच स्क्रिप्ट फॉलो केली आणि आपल्याला काय तर ते एकाच स्क्रिप्टमध्ये ट्रेडिंग केलं, खालीवर तर प्रत्येक शेअर होणार आहे दररोज, आलं लक्षामध्ये? तर हे एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, एकाच स्क्रिप्टमध्ये आपल्याला दररोज काम करायचंय, एकच स्क्रिप्ट घेऊन दररोज इंट्राडे ट्रेडिंग करा. आलं लक्षामध्ये? लिहून घेतला का तिसरा मुद्दा? एकदा ओके अशी कमेंट करा. लिहून झाला का तिसरा मुद्दा? सगळे पॉईंट नोट डाऊन करायचे, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहेत इंट्राडे ट्रेडिंग साठी, खूप महत्वाचे पॉईंट आहेत. आणि जे नवीन लोक आता लाईव्ह कनेक्ट झालेत मध्येच, तर अशा लोकांनी हा व्हिडिओ परत पहा. आपलं जे लोक आता मध्ये जॉईन झालेले आहेत अशा लोकांनी परत व्हिडिओ पहा. आपले जे व्हिडिओ आहेत हे युट्यूब वरती सेव्ह राहतात, साडेआठ वाजता हा व्हिडिओ सेव्ह होईल, परत एकदा रिपीट पहा, खूप महत्वाचा. आणि नवीन लोकांनी लक्षात ठेवा, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ न चुकता गजर लावायचा आहे घड्याळाचा. आणि साडेआठला बरोबर जसं मालिका बघतो ना आपण अर्ध्या तासाची, तर ही अर्ध्या तासाची एक सिरियल आहे असं समजायचं, ही एक अर्ध्या तासाची आपली शाळा आहे असं समजायचं शेअर मार्केटची. आणि सोमवार ते गुरुवार लगेच अलाराम लावून ठेवायचा, मोबाईलमध्ये गजर लावून ठेवायचा, सोमवार ते गुरुवार, Monday to Thursday eight P M to eight thirty P M. आठ आठ सॉरी आठचाच गजर लावा लागेल तुम्हाला, साडेआठचे गजर लावायची गरज नाही. आठचा गजर लावून ठेवायचा आणि बरोबर, किंवा सात पंचावन्नचा गजर लावून ठेवायचा आणि बरोबर फ्रेश होऊन आठला वही पेन घेऊन, नोट डाऊन नोटबुक पेन घेऊन मित्रांनो शिकण्यासाठी बसायचंय. बाकीच्या ग्रुपवरती पण व्हिडिओ सात पंचावन्नला शेअर करायचा आहे. सात वाजता जनरली मी टाकतो कुठला टॉपिक आहे तो सात पंच सातच्या आसपास मी व्हिडिओ मी अपलोड करत असतो युट्यूबवरती, की टॉपिक तुमच्या अपलोड करत असतो. तर तो टॉपिक तुम्हाला दिसला की लगेच व्हिडिओची लिंक शेअर करायची आपल्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुकवर, मित्रांसोबत. जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह मध्ये शिकायचंय. लाईव्ह मध्ये शिकण्याची एनर्जी वेगळी असते, नंतरही तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, पण लाईव्हची एनर्जी मित्रांनो ही वेगळी असते. लाईव्ह मध्ये तुम्ही कमेंट करू शकता आणि ह्या सगळ्या गोष्टी हे करू शकता. लक्षामध्ये? तर ह्या सगळ्या गोष्टींवरती हे करायचं. तुमचा आवडता इंटरडे स्टॉक कोणता? अनिकेत माने सर म्हणतात, अनिकेत सर मी एसबीआय वरती ट्रेड करतो, जनरली एसबीआय वरती ट्रेड करतो मॅक्सिमम, आणि गोल्डमध्ये, गोल्डमध्ये आणि एसबीआय मध्ये. माझी वाईफ क्रूड ऑइल मध्ये इंट्राडे ट्रेडिंग करते. माझं एसबीआय आणि गोल्ड ह्या दोन स्क्रिप्ट माझ्या फेवरेट आहेत ट्रेडिंगच्या, लक्षामध्ये. आणि वर्षानुवर्ष मी त्याच स्क्रिप्टमध्ये ट्रेडिंग करतोय. आणि असं नाही की माझी जी आहे ती तीच तुम्ही केली पाहिजे. स्वतःची एक फेवरेट स्क्रिप्ट पकडून मित्रांनो त्याच्यामध्ये काय करायचं, मार्केटमध्ये काम करायचं. तुमची फेवरेट स्क्रिप्ट कुठली आहे? चला, तुमची फेवरेट स्क्रिप्ट कुठली आहे मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की लोक, आपल्यालाही कळेल की लोक कुठल्या स्क्रिप्टमध्ये जास्त ट्रेड करतायत. बऱ्याच लोकांनी, नवीन लोकांनी अजून व्हिडिओ लाईक केला नाहीये, बरेच लोक आता लाईव्ह आलेले आहेत थोडेसे लेट. तर चला व्हिडिओ लगेच लाईक करा आणि मित्रांनो परत व्हिडिओ पहा. म्हणजे काही लोकांचे पहिले काही मुद्दे मिस झाले असतील, अशा लोकांनी परत व्हिडिओ पहा.
त्याच्यानंतर पुढची गोष्ट, जसं मी तुम्हाला म्हटलं की एकच, जसं मी तुम्हाला म्हटलं की एकच ह्याच्यावरती हे करायचंय इंट्राडे. राजेंद्र राजेंद्र सर म्हणतायत intraday trading means. Rajendra sir, आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आहेत, बेसिक पासून खूप गोष्टी आपण चर्चा केलेल्या आहे ह्या चॅनलवरती. आपला चॅनल आहे भारती share market marathi, तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि पाठीमागचे व्हिडिओ पहा. इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे काय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेल्या आहेत, त्याच्यामुळे काळजी करू नका. हे तुम्ही पाठीमागचे चला, बऱ्याच लोकांचं Tata Motors, Kotak bank, S B I, bank of Baroda, Bajaj finance, Axis bank, Birla, IndusInd bank, Sun Pharma, A C C, Burger King, Infosys, Tata, yes चला okay finance, Jubilant food, Shriram finance, Muthoot finance मध्ये काम करतायत, बजाज फायनान्स, टाटा स्टील. चला ओके, चला बऱ्यापैकी सगळ्या म्हणजे वेगवेगळ्या स्क्रिप्ट दिसतात आपल्याला, बरोबर ना? प्रत्येकाची स्क्रिप्ट वेगळी असते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे करायचं. स्वप्नील देशमुख म्हणतात गुरुजींनी मोठी सुट्टी घेतली. स्वप्नील सर, माझं वैयक्तिक ट्रेनिंग चालू होतं, ह्यांचं रॉबर्ट कियोसाकींचं मी ट्रेनिंग जॉईन केलं होतं, त्याच्यामुळे एक महिनाभर मला लाईव्ह येता आलं नाही, तर बरंच मिस केलं मी तुम्हाला. लक्षामध्ये इथून पुढे आपले लेक्चर कंटिन्युअसली होतील, त्याच्यामुळे सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठचा गजर परत अलाराम ऑन करून ठेवा, आठचा अलाराम परत ऑन करून ठेवा मोबाईलचा. सोमवार ते गुरुवार आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला हे करायचं आहे. चला एच डी एफ सी सुद्धा काही लोकांचा फेवरेट आहे. चला तुमची प्रत्येकाने आपापली स्क्रिप्ट, बऱ्याच लोकांनी अजून कमेंट केलेलं नाहीये, तुमची कुठली इंट्राडेची स्क्रिप्ट आहे एकदा चॅटबॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. लक्षामध्ये. आता चौथी गोष्ट, जसं चौथी स्ट्रॅटर्जी, चौथं हे intraday ट्रेडींग मध्ये सक्सेसफुल होण्याचं हे सिक्रेट म्हणजे एकाच स्ट्रॅटर्जीमध्ये काम करायचं. एकच कुठली तरी एक टेक्निक, एकच कुठली तरी एक युक्ती, स्ट्रॅटर्जी मार्केटमध्ये एकच तुम्हाला सेटअप यूज करायचं, कुठलाही एक. लक्षामध्ये मित्रांनो, intraday ट्रेडींग मध्ये सक्सेसफुल होण्यासाठी स्ट्रॅटेजी खूप महत्वाची आहे, सेटअप खूप महत्वाचा आहे. प्रॉपर सेटअप असेल तरच आपण इंट्राडे ट्रेडिंग मधून प्रॉफिट कमवू शकतो, अन्यथा इंट्राडे ट्रेडिंग मधून प्रॉफिट कमवणं मित्रांनो सहज शक्य नाहीये. ही गोष्टही तुमच्या डोक्यामध्ये फिट करून ठेवा, कारण बरेच लोक वाटतं लोकांना एवढं सोपं, येतात अर्धवट नॉलेजने शेअर मार्केटमध्ये काम करतात आणि मग जवळचं मार्जिन संपलं की मग परत इकडचं तिकडचं गोळा करायचं, परत काहीतरी उलट पालट करायचं, सीएनबीसी आवाज बघायचा, ह्याचे त्याचे कॉल घ्यायचे. त्यापेक्षा मित्रांनो प्रॉपरली शिकून स्वतःच्या डोक्याने मार्केटमध्ये काम करा, स्वतःच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडा, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून. आणि हे जे काय म्हणतात इंदोर, बँगलोर हे बाकीच्या कंपन्यांचे जे कॉल येतात ना ऍडवायझरी, तर मित्रांनो अजिबात त्या कंपन्यांचे कॉल घेऊ नका. लक्षामध्ये बँगलोर, इंदोरचे हे जे लोक असतात, एकाला बाय सांगतात, एका दुसऱ्याला सेल सांगतात, पन्नास टक्के लोकांना बाय सांगतात, पन्नास टक्के लोकांना सेल सांगतात आणि त्याच्यामुळे मग आपले लोक मित्रांनो अडचणीत येतात. तर ही चूक कधीही करायची नाही. इंदोर बँगलोरच्या लोकांचे कॉल कधीही घ्यायचे नाही. बऱ्याच लोकांना खूप बऱ्याच लोकांना त्या गोष्टींमुळे अनुभव आलेला असेल, लॉसला सामोरं जावं लागलं असेल. किती लोकांना हा अनुभव आलेला आहे? किती लोकांना बँगलोर बँक इंदोरचे कॉल येतात, त्यांना अनुभव आलेला आहे या गोष्टींचा? त्यांना बळी पडू नका. एकदा यस अशी मला कमेंट करा. किती लोकांना कॉल आलेले आहेत, एकदा यस अशी कमेंट करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फोन येतो आपल्याला, खूप ते लोक भुरळ पाडतात. फोन आला की लगेच कट करायचा, ऐकायचंच नाही. ते इंदोर बँगलोर म्हटले किंवा कंपनीचं नाव सांगितलं की लगेच कट करायचं, अजिबात पुढचं ऐकायचं नाही त्या लोकांचं. लक्षामध्ये रिसर्चमध्ये, फर्म मधले या गोष्टींमध्ये मित्रांनो हे करा. बँक निफ्टीमध्ये मी ह्याला एक्सपायरीला ट्रेड करतो. बँक निफ्टीमध्ये जनरली एक्सपायरीला ट्रेड करतो आणि काही न्यूज असेल त्याच वेळेस मी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करतो. जनरली मी एसबीआय मध्ये ट्रेड करतो इंट्राडे लक्षामध्ये, आणि बँक निफ्टीमध्ये एक्सपायरीला ट्रेड करतो लक्षात. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. बँक निफ्टीमध्ये दहा दहा वीस वीस लॉटमध्ये माझं काम असतं. आणि शक्यतो मित्रांनो हे करा, काय करा, तुमची जर इव्हेंट बेस्ड स्ट्रॅटर्जी असेल, म्हणजे ज्या लोकांना वेळ मिळत नाही प्रॉपरली अशा लोकांनी इंट्राडे ट्रेडिंग अवॉइड केलेली चांगलं, लक्षात घ्या. ज्या लोकांना प्रॉपर सेटअपसाठी वेळ मिळत नाही, प्रॉपर बसायला वेळ मिळत नाही, अशा लोकांनी इंट्राडे ट्रेडिंग अवॉइड केलं तरी चालेल. केलंच पाहिजे इंट्राडे ट्रेडिंग असंही काय नाही. डिलिव्हरीमध्ये सुद्धा तेवढेच पैसे मिळतात. म्हणजे तुम्ही किती आपटले ना, किती आपटले तरी इंट्राडे ट्रेडिंग केलं तुम्ही तरी महिन्याला दहा वीस टक्के मिळतात. पोझिशनल ट्रेडिंग केलं तरी महिन्याला दहा वीस टक्के मिळतात आणि तुम्ही डिलिव्हरी जरी केलं तरी महिन्याला दहा वीस टक्के कमवू शकता. त्याच्या पलीकडे कुठलाही ट्रेडर मित्रांनो प्रॉफिट इंट्राडे मधून कमवू शकत नाही. शेवटी प्रॉफिट लॉस करत करत दहा टक्के पंधरा टक्केच्या पलीकडे आपलं ट्रेडिंग मधून प्रॉफिट जाऊ शकत नाही, लक्षात घ्या. खूप एक्स्ट्रीम केसमध्ये पंचवीस तीस टक्के एखाद्या महिन्यामध्ये गेलं तर, पण ऍव्हरेज मध्ये दहा पंधरा वीस टक्क्याच्या वरती आपण त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नये ट्रेडिंग मधून सुद्धा, कारण तेवढं ते हे नाहीये, म्हणजे वर्थ नाहीये. त्याच्यामुळे लक्षात ठेवा ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तर चौथा पॉईंट नोट डाऊन केला, एकदा यस अशी मला कमेंट करा, एकदा यस अशी मला कमेंट करा. चौथा पॉईंट समजला का सगळ्यांना? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये मला कमेंट करा. आणि मित्रांनो पाचवा पॉईंट, पाचवा आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट की एका दिवसामध्ये एकच ट्रेड करायचा. हॅलो, इंट्राडे मध्ये एका दिवसामध्ये एकच ट्रेड करायचा. एकापेक्षा जर जास्त ट्रेड करत असाल तर माझ्यामते ते ओव्हर ट्रेडिंग आहे. एक ट्रेड पेक्षा जर तुम्ही जास्त ट्रेड करत असाल इंट्राडे मध्ये तर तुम्ही ओव्हर ट्रेडिंग करताय. ओव्हरऑल तुमचं बेरीज शून्यच होणार आहे. बेरीज वजाबाकी करून तुम्ही शून्यच होणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे एक ट्रेड पेक्षा तुम्हाला जास्त ट्रेड करायचा नाहीये, हे इम्पॉर्टंट पार्ट लक्षात ठेवा लक्षामध्ये. तर हे पाच पॉईंट परत एकदा रिवाइज करून पहा व्हिडिओ. ज्या लोकांनी आपलं सेमिनार पाहिलं नाहीये, आज रात्री नऊ ते साडेदहाचा सेमिनार अटेंड करा. नवीन लोकांना सांगतोय, जे लोक फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, ज्यांनी अजून आपलं सेमिनार अटेंड केलं नाहीये, आज रात्री नऊ ते साडेदहा दीड तासांचं आपलं सेमिनार आहे युट्यूब चॅनलवरती. हाच चॅनल आहे आपला. ज्यांना चॅनल माहिती नाहीये त्यांनी नाव सर्च करा, भारती share market marathi.
व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा, बेलवरती प्रेस करा आणि नऊ ते साडेदहाचा व्हिडिओ आहे, तुमच्या फॅमिली मेंबरला, तुमच्या कुटुंबातले बाकीचे मेंबर आहेत त्यांनाही दाखवा, मित्रांनाही शेअर करा, गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्या आणि फेसबुकवरतीही शेअर करा. सेमिनारची लिंक मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे नऊ ते साडेदहाची, तुम्हाला दिसेल आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती. आणि आपल्या ज्यांना प्रॉपर ट्रेडिंग करायचंय, प्रोफेशनली शिकून काम करायचंय, अशा लोकांनी उगाच ह्याचा त्याचा ऐकून काम करण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून काम करा. आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे Master in Trading and Investment नावाचा आपला मित्रांनो शेअर मार्केटचा कोर्स आहे. तर शेअर मार्केटच्या कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी नंबर नोट डाऊन करा, सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबर लिहून घ्या, भारती क्लासेस नावाने, भारती कोर्स नावाने किंवा भारती शेअर मार्केट नावाने नंबर सेव्ह करा. नंबर आहे सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा. प्रॉपर व्यवस्थित शिकून प्रोफेशनली ट्रेडिंग करा. ह्याचा त्याचा.